परडीमध्ये फूल ग, दारी मूल कोण ग? दारी मूल सासरा. सासऱ्याने आणलं ग बाई. सासऱ्याने आणल्या पाटल्या. पाटल्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झिपऱ्या कुत्र्याला सोडा ग बाई, सोडा ग बाई. ग बाई परडी, परडीमध्ये काय ग? परडीमध्ये फूल ग, दारी मूल कोण ग? दारी मूल सासू. सासूने काय आणले ग? सासूने आणला गोट ग. गोट मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे उघडा, उठ्या कुत्र्याला सोडा ग बाई. अरे ग बाई परडी, परडीमध्ये काय ग? परडीमध्ये फुल ग, दारी मूल कोण ग? दारी मूल धीर ग. धीराने काय आणलं ग? धीराने आणल्या बांगड्या. बांगड्या मी घेत नाही, सांगा. बांगड्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे उघडा ग बाई, लावा ग बाई. झिपऱ्या कुत्र्याला लावा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडीमध्ये काय ग? परडीमध्ये फूल ग, दारी मूल कोण ग? दारी मूल जाऊ ग. जावेने काय आणलं बाई? जावेने आणली नथ ग. नथ मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे उघडा ग बाई, लावा ग बाई. झिपऱ्या कुत्र्याला सोडा ग बाई, सोडा ग बाई. आरडी बाई परडी, परडीमध्ये काय ग? दारू मूल कोण ग? दारी मूल नणंद ग. नंदेने काय आणले ग? नंदेने आणल्या तोरड्या. तोरड्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारे दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झिपऱ्या कुत्र्याला ओरा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडीमध्ये काय ग? परडीमध्ये फूल ग, दारी मूल कोण ग? दारी मूल नवरा. नवऱ्याने काय आणलं ग? नवऱ्याने आणलं मंगळसूत्र. मंगळसूत्र मी घेते, सांगा मी येते. चारी दरवाजे उघडा ग बाई, उघडा ग बाई. झिपऱ्या कुत्र्याला आणला ग बाई, बांधा ग बाई.